कसं काय मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Yogesh chattar. आणि आज आपण हे निमदरी या ठिकाणी आहे. तर रात्री आपण निमदरीला मुक्कामी होतो आणि सकाळी उठलो, आंघोळ वगैरे सर्व आटेपलं आहे आणि आता दर्शनासाठी निघतोय. तर चला भेटूया आपण दर्शन झाल्याच्या नंतर. आणि बाकीचे दर्शन वगैरे सर्व झालंय आणि आपल्याला इथून जायचं आहे खंडोबाच्या मंदिराकडं. तर बघा तुम्हाला ते डोंगराच्या अंग तिकडं दिसत असेल, ते डोंगराच्या अंग आपल्याला जायचं आहे तिकडं. तर अजून भरपूर वेळ निघायला आम्हाला. आणि तुम्हाला थोडक्यात इथं मंदिराचा व्ह्यू दाखवतो मी. आत्ताच गाडी भेटली आहे आणि निघालोय खंडोबाच्या मंदिराकडं. कुलस्वामिनी खंडेराव देवस्थान वडज या ठिकाणी आपण आलोय. आम्ही दर्शन वगैरे घेतो इथं पण. आणि दर्शन वगैरे झाले का आता पुढं निघायचं आहे. बघा इकडं कसं आहे. मम्मी ते कुठे गेले?